पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन जेव्हा मुलं जगण्याचं शिक्षण घेतात, तेव्हा खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व घडतं. असंच काहीसं चित्र आज भोकरदन तालुक्यातील पारध येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत पाहायला मिळालं. निमित्त होतं आनंदनगरी उपक्रमाचं. आज या शाळेचं प्रांगण एखाद्या मोठ्या बाजारपेठेसारखं गजबजलेलं होतं. चिमुकल्या हातांनी आज केवळ पेन आणि वही धरली नव्हती, तर चक्क व्यवसायाचा गल्ला सांभाळला होता. कोणी खमंग भेळ बनवण्यात मग्न होतं, तर कोणी घरून आणलेल्या रुचकर पदार्थांची विक्री करत होतं. या आनंदनगरीचा उत्साह पाहण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, माजी जिल्हा परिषद सभापती, माजी पंचायत समिती सभापती आणि प्राध्यापक संग्राम देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. मान्यवरांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. D9 न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांचा हा बदललेला चेहरा राज्यासाठी निश्चितच दिशादर्शक आहे. शिक्षण म्हणजे केवळ पदव्या मिळवणे नव्हे, तर जगण्याचं कौशल्य आत्मसात करणे होय, हेच आज पारधच्या जिल्हा परिषद शाळेने दाखवून दिलंय. प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शिक्षक यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वी झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तेजराव दांडगे, प्रतिनिधी, D9 news, Paradh, Jalna.
साहेब, पोलीस स्थान मी नेहमीच पाहतो. आज या चिमुकल्याची शिस्त आणि त्यांचं व्यवहार ज्ञान पाहून आपल्याला काय वाटतं?
नमस्कार, मी API संतोष माने. आज पारध गावामध्ये जिल्हा परिषद प्रशाला येथे आज आनंद मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. सदर मेळाव्या प्रसंगी उपस्थित परमेश्वर भाऊ, संग्रामराजे सोनवणे सर तसेच पठाण सर. हा उपक्रम खूप सुंदर आहे. लहानपणापासून मुलांना व्यावसायिक धडे मिळणं महत्वाची गरज आहे. आज आपण पाहतो प्रत्येक जण सरकारी नोकरी सरकारी नोकरी हट्ट धरून प्रत्येक आयुष्य बर्बाद करतो, पण लहानपणापासून जर मुलांमध्ये व्यवसायाचे धडे जर केले तर ते खूप सुंदर आहे आणि त्यांना व्यावहारिक आणि व्यावसायिक ज्ञान देण्याबाबत शाळेने जो हा उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी मुख्याध्यापक सोनवणे सर व इतर शिक्षकांचं अभिनंदन करतो. असेच प्रकारे व्यावहारिक ज्ञान आणि व्यावसायिक ज्ञानाचे धडे लहानपणीपासून रुजू करण्यात यावे असे मी सरांना इच्छा व्यक्त करतो व त्यांचं अभिनंदन करतो.
सर, आज विद्यार्थ्यांनी जवळजवळ 1000 रुपयांची उलाढाल केली आहे आणि त्यांच्या या आर्थिक साक्षरतेबद्दल आपण काय सांगाल?
सरांनी सांगितल्याप्रमाणे की बालवयातच एक व्यवहारिक ज्ञान मुलांमध्ये ते रुजवलं गेलं पाहिजे. त्याचा फायदा त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये भविष्यात जबाबदारी घेत असताना निश्चितपणाने त्या ठिकाणी होत असतो. आणि लहान लहान मुलांना स्वतः आपण कुठेतरी तयार करायचं, ती विकायचं, एक म्हणजे बाजाराच्या संदर्भातलं ज्ञान सुद्धा या व्यावहारिक दृष्टिकोनातून पैसा, बाजार आणि मूल्य या सगळ्या बाबींच्या ज्ञान बालवयात मुलांमध्ये रुजवण्याचा ही एक अत्यंत सुपक आणि सुंदर अशा पद्धतीची संकल्पना आहे आणि म्हणून मी आयोजकाचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो.
जिल्हा परिषद शाळेतील मुलं आज 1000 रुपयांचा व्यवसाय आणि ग्रामीण भागातील मुलं उद्याचे मोठे उद्योजक होऊ शकतात, कसं वाटतं आपल्याला?
हे प्रथम या सर्व आयोजकांचं मी अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय आगळा वेगळा, अतिशय चांगला कार्यक्रम आणि लहान मुलांचं याच्यामधून एक गणित, त्यांच्या आयुष्यामध्ये जे गणित मांडायचं असतं त्या गणिताचं बेरीज वजाबाकी हे याच्या माध्यमातून अतिशय सोप्या भाषेमध्ये चांगलं त्यांना शिकण्याचा एक मौका मिळतो. आणि हे सर्व करत असताना जे आयोजक मंडळी आहे, पालक मंडळींना अतिशय उत्साहात या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, परंतु पालक मंडळी जास्त प्रतिसाद देत नाही, तरी हे सर्वांनी प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम अतिशय चांगला कसा होईल, मुलांचं ज्ञान कसं वाढवता येईल याच्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
सर, शिक्षक फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर त्यांना जीवनाचे धडे देतात. आज हे या वातावरणातून दिसतंय. जिल्हाभरातील इतर शाळांसाठी उपक्रम कसा प्रेरणादायी ठरेल असेल?
खऱ्या अर्थानं या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान या ठिकाणी त्यांना माहीत व्हावं, त्यांचं कौशल्य अनेक प्रकारे या ठिकाणी नुसतं पुस्तकी ज्ञान न देता व्यावहारिक ज्ञान सुद्धा या ठिकाणी त्यांना आत्मसात करावं म्हणून शाळेतर्फे अनेक अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे उपक्रम राबवल्यानंतर सर्व गावकऱ्यांनी त्याला खरं म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे. वास्तविक पाहता परवा जो उर्दूचा कार्यक्रम झाला आणि मराठीचा आज कार्यक्रम आहे, तर या दोन्ही ठिकाणी जर आपण तुलना जर केली तर आजच्या या कार्यक्रमामध्ये जे आपले जे पालक आहे मराठी वर्गाचे ते मला उदासीनता वाटते. त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस त्यांना सांगितल्यानंतर ते या ठिकाणी येत नाहीत. कृपया सर्व गावकऱ्यांनी जर आले, सर्वांनी जर सहकार्य केलं, कारण कोणत्याही शाळेची प्रगती या ठिकाणी कॉर्डिनेशन आणि कोऑपरेशन, सहकार्य आणि समन्वय जोपर्यंत गावकऱ्यांचं आणि शाळेचं होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ती शाळा प्रगती करणार नाही. आणि म्हणून या प्रसंगी मी सर्व गावकऱ्यांना अशी विनंती करेल की सर्वांनी या ठिकाणी शाळेत येऊन आमच्या शिक्षक वर्गाला आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावं, जेणेकरून भावी आयुष्यामध्ये ते व्यावहारिक ज्ञान त्यांना प्राप्त होईल.
दादा, काय काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
खरं तर आज जिल्हा परिषद मध्ये जो आनंद नगरी हा जो कार्यक्रम जिल्हा परिषद मराठी शाळेनं राबवला, खरं तर विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे तर दिले जातात, पण ह्या शालेय जीवनातच विद्यार्थ्यांना एक व्यवहारिक ज्ञान मिळणं गरजेचं असतं. त्यामध्ये सध्याची परिस्थिती बघता मुलांना कॉम्पिटिशन एवढं झालेलं आहे की नोकऱ्या सगळ्यालाच लागण असं काही नाहीये. त्याच्यामुळं प्रत्येक मुलांना ह्या शाळेच्या जीवनातून व्यवहारिक ज्ञान मिळालं तर कदाचित उद्या मुलं या शाळेतून जेव्हा बाहेर पडतील तर त्यावेळेस अभ्यासाबरोबरच कुठला तरी एक व्यवहार निवडतील. मराठी शाळेमध्ये तिथले शिक्षक स्टाफ असतील, तिथल्या स्थानिक शालेय व्यवस्थापन समिती असेल, त्यानं खूप चांगल्या पद्धतीने आजचा हा कार्यक्रम इथं राबवला. खरं तरी एक 25 ते 30 स्टॉल लावलेले आहे आणि ह्या प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला वेगवेगळा खाद्यपदार्थ घ्यायला मिळेल. आणि ह्या मुलांना त्या पदार्थातून काही मुलांचं सांगितलं, मी विचारलं, त्यांनी हे 5 रुपयाला विकलं, बनवायला त्याला 2 रुपये खर्च आला, 3 रुपये त्यांनी कमवले. उद्देश तर 3 रुपये कमवण्याचा नाहीये, पण त्याला व्यवहारात उद्या भविष्यात त्याचं ज्ञान मिळेल. त्यामुळे हा जो कार्यक्रम राबवला खरंच या कौतुकास्पद हा कार्यक्रम आहे.
जे आज आनंदनगरी भरली आहे त्यामागे तुमचा मुख्य उद्देश काय होता?
या ठिकाणी मुलांना शाळेच्या अभ्यासाव्यतिरिक्त व्यावहारिक धडे मिळावेत आणि एक आनंदोत्सव या ठिकाणी मुलांच्या मनात जीवनात यावा यासाठी आपण या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये मला आमचे समिती, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य यांचंही मार्गदर्शन लाभलं. सर्व शिक्षक, आमचे उर्दूचे बांधव, उर्दू मीडियमचे मुख्याध्यापक सोहेल सर, कुरेशी सर यांचं सुद्धा या ठिकाणी मला सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि अतिशय आनंदात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.
त्या पालकांना असं वाटतं की सरकारी शाळांमध्ये असे प्रॉब्लेम नसतात, त्यांना आजच्या या गर्दीतून या मुलांच्या उत्साहातून आपण काय सांगाल?
निश्चितच त्यांना एक नवी दिशा या ठिकाणी मिळणार आहे. जिल्हा परिषद हे एक स्ट्रेंथ या ठिकाणी चांगली तयार होऊ लागलेली आहे. चांगलं वातावरण जिल्हा परिषदेसाठी, जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी या माध्यमातून एक जागृती, पालकांमध्ये एक जाणीव जागृती या ठिकाणी तयार होत आहे आणि एक उत्साहाचं वातावरण आणि एक जिल्हा परिषदकडे आज पालकांचा ओढा तयार होत आहे.